नमस्कार. आज जो व्हिडिओ आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत आई काळूबाई मांढरला कशी आली आणि का आली. चला तर अधिक उशीर न लावता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तो काळ होता द्वापार युगातला, द्वापार युगातील शेवटचा काळ आणि त्या काळामध्ये भयंकर दानवी महाराक्षसांनी या भूतलावावरती जन्म घेतला. त्याचे नाव होते लाख्यासूर. हा लाख्यासूर भयंकर राक्षसी होता. पण भोळ्या शंकराचा तो खूप मोठा भक्त होता. त्याने प्रभू शंकराचे मोठे मोठे तप प्रार्थना तो करायचा आणि लख्यासुराने महादेव शंकराची इतकी भयंकर तपश्चर्या केली, खूप कडक तपश्चर्या करून त्याने प्रभू महादेवाला प्रसन्न करून घेतले. महादेव भोळे शंकर त्या लख्यासुराला प्रसन्न झाले आणि त्यांनी त्याला वरदान मागायला सांगितले. या लख्यासुराने प्रभू शंकराला अमरत्व मागितले. महादेवाने त्याला आशीर्वाद दिला, हे लख्यासुरा, तुला देव दानव मनुष्य प्राणी पशु हे तुला मारू शकणार नाहीत, असा आशीर्वाद महादेवाने लख्यासुराला दिला. ह्या महादेवाच्या वरदानाने लख्यासूर अधिकच बलवान झाला. सर्व प्राणी भक्त मनुष्यगण सर्वांना तो या भूतलावावरती त्रास देऊ लागला. देवांच्या चाललेल्या पूजा प्रार्थना होम यामध्ये तो अडथळे आणू लागला. चाललेल्या प्रार्थना मोठे मोठे होम उद्ध्वस्त करू लागला. त्याने तिन्ही लोकांवर साम्राज्य बनवले. स्वर्गामध्ये जाऊन त्याने इंद्रदेवाला देखील अडवले. असा सर्वत्र उत्पात करत असताना, त्रास देत असताना तो एके दिवशी मंदार पर्वतावरती आला. असा सर्वत्र त्रास देत उत्पात करत तो मंदार पर्वतावर जेव्हा आला तेव्हा तेथे एक मांडल्य ऋषी होते. मांडल्य ऋषी खूप मोठे मोठे होम प्रार्थना करायचे. त्या होमामध्ये प्रार्थनांमध्ये या राक्षसाने व्यत्यय आणण्यास सुरुवात केली. ह्या लख्यासुराने सर्व ऋषींना व ब्राह्मणांना सांगितले, आजपासून तुम्ही माझी सेवा करायची, माझी पूजा करायची. ही गोष्ट मांडल्य ऋषींना मान्य नव्हती आणि त्यांनी ही मान्य केली नाही म्हणून रागावून या लखासुराने ऋषींवर अत्याचार करण्यास सुरुवात केली. त्याने मांडल्य ऋषींवर अत्याचार केले आणि तो तिथून निघून गेला. त्यापुढे या राक्षसांपासून सर्वांचे रक्षण करण्यासाठी मांडल्य ऋषींनी खूप घोर तपस्या केली, खूप मोठी तपस्या केली आणि तपश्चर्येचे फळ म्हणून प्रभू महादेव या ऋषींना प्रसन्न झाले. प्रभू शंकराने मांडल्य ऋषींना वर मागण्यास सांगितले. तेव्हा ऋषींनी सर्व प्राणीमात्रांची ह्या लख्यासुरापासून मुक्तता करा, त्यांची सुरक्षता करा असा वर मागितला. प्रभू शंकराने त्यास तथास्तु म्हणून मान्यता दिली. प्रभू शंकराच्या वरानुसार त्यास देव, दानव, पशु, पक्षी हे मारू शकत नव्हते. अर्थात देवांचे देव देखील त्याचा वध करू शकत नव्हते. त्यामुळे प्रभू शंकरांनी माता पार्वतीला त्या राक्षसाला मारण्यासाठी सहकार्य मागितले. माता या पृथ्वी तलावावर आली. त्या काळूबाईच्या रूपामध्ये प्रगट झाली. देवीचे सहस्त्रभुजा असलेले रूप, निरनिराळी वैशिष्ट्यपूर्ण शस्त्र, गळ्यात कवड्यांच्या माळा, लाल जीभ असे रूप घेऊन माता पृथ्वीवर आली आणि त्यानंतर लख्यासुराला आव्हान दिले. खूप जोरदार तीव्र असे युद्ध झाले. परंतु प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा या लख्यासुराचे रक्त जमिनीवर पडायचे किंवा या रक्ताला सूर्यप्रकाश मिळायचा तेव्हा त्यातून नवीन लखासूर जन्म घ्यायचा. युद्ध चालत होतं पण थांबत नव्हतं. दिवसेंदिवस युद्ध चालू होतं. लखासूर मारला जात नव्हता. तेव्हा एके दिवशी देवीने त्याच्यासोबत अशा वेळी युद्ध करण्याचे ठरवले ज्यावेळी त्याच्या रक्तावर सूर्यप्रकाश पडणारच नाही. देवीने त्या लख्यासुराला आव्हान केले. तो दिवस होता पौष पौर्णिमेचा. रात्री घोर अंधार. अंधार असताना देवीने युद्धाचा शंख वाजवला. युद्ध सुरू झाले. काळूबाईने आपल्या काळेश्वरीने या राक्षसाचा वध केला. त्याच्या रक्ताला सूर्यप्रकाश लागू दिला नाही आणि त्याच्या शरीरातून वाहणारे सर्व रक्त देवीने पिऊन टाकले. पौष पौर्णिमेच्या या रात्री ह्या लख्या मरत असताना त्याने त्याची शेवटची इच्छा मागितली. देवी, तुझ्या इतकी पराक्रमी साहसी योद्धा मी कधी पाहिली नाही. तू मला नेहमी तुझ्या पायापाशी जागा दे. देवीने ही गोष्ट त्याच्यासाठी मान्य केली. त्याचा मृत्यू हा पौष पौर्णिमेला झाला आणि त्याचा वध देवीने या दिवशी केला म्हणून मांढरदेवी गडावरती पौष पौर्णिमेच्या दिवशी खूप मोठी यात्रा भरते. हे युद्ध झाल्यानंतर देवी मंदार पर्वत चढून पर्वताच्या शिखरावर आली. मांढरदेवी येथे येऊन शांत झाली आणि भक्तांचे सदैव रक्षण करण्यासाठी मांढरदेवी या पर्वतावरती राहिली. ही होती मांढरदेवीच्या काळूबाईची आपल्या काळेश्वरीची कथा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Okay, thank you.